नमस्कार. तर आजच्याला मस्त अशी आपल्या वावरातनं मी कांद्याचं पातवान आणलं या. तर तांबाटी तोडाय गेलो होतं आणि मग लक्षात आलं, म्हणलं आज कालवण काय बनवायचं, तर दुसरं काहीतरी बनवायच लागतं. आणि असा भाजीपाला असल्याच्या नंतर थोडंसं दुसरं काय बनवलं आमटी विमटी तरी या भाजी बरं भाकर माणूस चांगली खातो, पोट भरतं. तर हे कांदा म्हणजे असं बारीक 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 कांदा येतं आणि त्याला 2 पेंडे आणल्या मी घरी आणून मस्त निसून घेतलं, नळावर धुतलं चांगलं मोकळ्या पाण्यात आणि आता चिरून घेणार आहे मी. कारण आता इथं गावाकडं म्हणजे आपल्या वावरातला भाजीपाला म्हणजे दररोज म्हणलं तरी खायला भेटतो. तांदूळाची भाजी असो, कांद्याची पात असो असं, किंवा कुठं मेथीची भाजी लावली तर ती, मिरच्या, वांगी, टमाटी असं थोडं थोडं आपलं असतंच. तर आता चिरून घेणार आहे बारीक मी तिला. आणि खरं तर हे त्याला बारीक बारीक कांदा येतात ना, त्याच्या सकाळी घेतली ना तरच ती खायला लय भारी लागते. म्हणजे दोन्हीचं मिळून ती शिजवली की तिची एक वेगळीच चव असते.
बाकी काय आता कालवण करायची?
आ
बाकीचं
बाकीचं बाई आता बाकीचं काहीतरी करायला लागेल थोडंसं.
एक दोन अशी कालवण असतातच.
हा, भाजी असल्यानंतर त्याला थोडंसं दुसरं काय बनवलं ना, किंवा मग दूध जरी असलं तरी मग जमतं तापावलं तर.
भाज्या म्हणजे बाणाच्या आवडीचं
खाणे
खाणं आहे. <laughs> भाज्या कांच्या कांच्या आवडतात?
सगळ्या भाज्या आवडतात मला.
होय.
हा,
पर चिलीच्या भाजीपासून होय, सराट्याची
चिलीची पण खाली <laughs> सराटीची बी खाली, खोराला वाडा आला तवा आल्या आल्या, आणि हिथं वाडा आल्या आल्या आपला हिथं चिलीची बनवून खाली होती.
खाली होती आम्ही. हं. काय काय म्हणजे रानभाज्या असतात आणि त्या लय मस्त बाकी लागतात आणि त्याच्यामध्ये खरं तर जीवनसत्व पण आहे.
ते आपल्या आरोग्याला भेटतं ते जीवनसत्व भाजीपाल्याचं.
जे आता मेंढरं खातेत का आपली हे तरावट्यासारखी फुलं, म्हणजे तरावटा नाही का, ती सुद्धा एक भाजीची. दादू काय चाललंय? केला का अभ्यास?
आवेशाला सगळी बसावली होती लांब लांब, जवळजवळ असल्यावर करीत नाहीत, एकामेकाच्या डोकं घालतात मग, त्यामुळे लांब लांब सेपरेट सेपरेट बसावले होते त्यांना.
आता जरा कोकरे करडं घेतली पाजून आणि लागलो या तयारीला.
मी पण हे भाजी नीट करायला वेळ घालवलाय माझा आता.
तर बाणाने मला लवकरच याची ऑर्डर दिली होती की जरा तुम्ही ह्या कामाला हजीर व्हा, मग ते लगेच आपल्याला हजीर व्हायला लागते नाही का?
हा मग काय हजर तर वजीर.
वजीर ना. <laughs> सुलाई पण आली आता दूध काढून झाले का दार काढून?
झाले.
होय. अरे सोलाई एकटीच दार काढते गायांचं.
किंवा आपण म्हणतो गाया पिळायच्या.
गोट्यामध्ये गाय, दारात कुत्र, घरात मांजर असं पाहिजे.
आणि कोणाला प्यायचं?
मामा
आता हे खायला दूध आणि बाकी आता डेअरीवर खरं तर म्हणजे आपण दूध हे मस्त बाकी खायला पाहिजे ताजं ताजं.
पात चांगली बारीक चिरून घेतली. आता मिरच्या वाटून घेते हिरव्या. आता हे मीठ आहे मोठं, खडा मीठ असल्यानंतर मिरची बारीक होते लगेच. चांगली बारीक मिरची लसूण वाटून घेतला. आता आहे ना पाटा मी असा पातीने या पुसून घेणार आहे. आता चांगला जाळ लावलाय आणि कढई मोठी आहे चांगली, त्या कढईमध्येच बनवणार आहे कारण भरपूर भाजी आहे. आणि आता मग दिसती लय, पण शिजल्यावर कमी होणार जरा. आता तेल आपल्या भाजीच्या अंदाजाने मी टाकून घेणार आहे त्याच्यात. मिरचीचा बेला चिकटला होता आतमध्ये. तेल लय गरम झालं होतं त्यामुळं खरं तर मिरचीच्या आधी जरा हिंग टाकायचा, पण ते तेल गरम झाल्यामुळं मिरची टाकल्या मी जराशी चिमूटभर हिंग त्यात टाकून घेणार आहे. आता मस्त मिरची मी तळून घेतली. आता त्यात भाजी टाकून घेणार आहे.
मुगाची डाळ भिजाय घातली आहे. आता हे डाळ बी भाजीत टाकून घेणार आहे सगळी. आता थोडीशी अलगद मी खालीवर करणार आहे तिला. आता मस्त शिजाय घालून त्याच्यात झाकण ठेवून घेणार. चांगले आता जाळ घालून तिला शिजवून घेणार आहे. शिजाय नाही लय टाइम लागणार, पण आता पाणी भरपूर सुटणार तिला म्हणजे, आणि मग ते पाणी आटस्तवर तिला शिजूनच देणार आहे मी. जाळ त्याला जोरात लावलाय मी, त्याच्यामुळं चांगली शिजती आता भाजी. पालेभाज्या असतात त्याला भरपूरच पाणी सुटतं. परत आता ही पालेभाज्यासारखी म्हणजे हिरवी भाजी असल्यामुळे त्याला पण अगदी पाणी सुटलं या. जरा आता तिला एकदा हलवून थोडंसं मी परत त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. भाजी आता तयार झाली या. आता मी खाली उतरून तवा ठेवून घेणार आहे भाकरीला.
खरं तर आधी कालवान भात चहा ह्या जर वस्तू केल्या तर चुलीमध्ये आर भरपूर पडतो आणि मग शेवटला भाकरी करायच्या टायमाला आपल्या भाकरी भाजायला भेटतो. नाही तर पहिल्यांदा जर चूल पेटवून म्हणलं ना भाकरी करायच्या तर त्याच्यात आरच नसतो अजिबात.
इकडं काय आता पेटा कुटाचा काय टेन्शन नसेल एवढा.
नाही, आता आता दळण गिरणीतनच काढून इकडं आणलंय मी.
वाड्याला असल्यावर मग
2-3 दिवस आधीच दळाय द्यायला लागतं गावात
नाही तर काही एक टायमाला दळण गिरणीत निम.
आणि मग भात भात शिजवायला लागतं.
हा. कसं होतं, गिरण चालू असताना एका एकीत लाईट जाती, काय प्रॉब्लेम येतो आणि मग ते दळण तसंच आपलं एक दिवस दोन दिवस गिरणीत राहतं आणि मग आपला बातचीत करून खावा लागतो काही एक टायमाला, काही एक टायमाला असं होतं. पण आता गावा इकडं सगळ्या सुविधा असल्यामुळं आधीच या बाया तयारी करून ठेवतात, त्यामुळं इकडं जास्त तसं होत नाही.
होत बी नाही किंवा पीठ नसलं दोन भाकरीचं असलं इकडं चालू तवा ठेवून तिकडं दळण चालू असतं आणि मग ते आणायचं. किंवा वाड्याला खरं पीठ जर आपल्याला अर्जंटच पाहिजेच असलं तर काय काय निम अर्ध दळण होतं, निम अर्ध गिरणीत राहतं. मग ते निम अर्ध पीठ आणायचं, निम अर्ध तिथं ठेवायचं, परत जाऊन आणायचं.
असं गिरणीवाला पण देतात, कारण कोकणामधली जी गिरणी आम्ही जास्त एकाच गिरणीवर जातो.
करतात मग काय.
तर बाणाची अगदी चालली आहे भाकरी. आता सध्या बाणाची 3 भाकरीची तयारी आहे. एक इकडं मस्त बाकी हारावर भाजते या, तर एक चुलीवर तव्यावर, तर इकडे आता एक मळून घ्यायचं चाललंय पीठ. म्हणजे आता तिन्ही ठिकाणी बाणायचं नियंत्रण चालू आहे. <laughs> होय बाणाय?
हा.
अगदी अशी कडक भाकर भाजली दिसते.
अगे मस्त पैकी बाणाने भाकर भाजली.
पापुडा बघा कसा आला.
आज पातवानाची भाजी आहे. चुलाची पण चालली तयारी, पाणी आणलं जाऊन. हा, पाहुणा आल्यावर काय होतं?
भाकर फुगती. पाहुण्या
आधी पोरांचं मिटवायला लागते.
आणि पोरांना दे. जेवा आता, जेवा काटावटा आता ऊन आहे.
बसा गाड्यांना जेवायला. आता काय ते काय काय जेवली वाज लवकर आणि मग ते झोपली. मस्त भाजी झाली भाजी आजची.